पाहू शकता शर्यतीसाठी आलेली बैल. कवट्याचा माळ तासगाव येथील शर्यती पाहू शकता. सर्जा पप्पू ड्रायव्हर इस्लामपूर. आजपर्यंत भरपूर शर्यती भरल्या, परंतु अशा शर्यती कधीच भरली नाही. एवढ्या मोठ्या क्षेत्रामध्ये हे शर्यतीचं पटांगण आहे आणि भरपूर दूर दूरपर्यंत बैल बांधलेले आहेत. लोकसंख्या लाखोनी आहे आणि एका वेळेस तीन तीन मैदानं चालू आहेत. त्याच्यामुळे इथं काहीच मेळ लागना गेला की कुठलं ग्राउंड कुठे चालू आहे किंवा कोणाची बैलं कुठे आहेत. पाहू शकता शर्यतीच्या जवळ बांधलेलं खोंड आहे आदत. पाहू शकता मुहूतचा सोन्या माळशिरसच्या सोन्याबरोबर पैर आहे. आदत वासरू आहे. पाहू शकता. पाहू शकता माळवी जातीचं बैल आलेलं आहे.
इम्रान पटेल.
पाहू शकता वाघेरी बादल. पाहू शकता परभणी येथील हरण्या आलेला आहे एवढ्या लांबचे. पाहू शकता पळून आला. विदर्भ मराठवाड्यातले भरपूर बैल आलेले आहेत. शंकरपटात पळणारे, नाशिक भागातील एक घोडा एक बैल पळणारे, त्या भागात जे बैल येतात ते तमिळनाडू आंध्र प्रदेशच्या बाँड्रीवरचे कृष्णगिरी जिल्ह्यातली कोंड्रपल्ली त्या परिसरातल्या बाजारवरून आणलेली खोंड जे चित्राकोसामध्ये असतात आणि डबल हाडाचे असतात आणि आपल्या भागात जे येतात, पुणे, सांगोला ह्या भागात जे म्हैसुरी खिल्लार खोंड येतात, ते बेंगलोर, म्हैसूर, हसन, तिरुनेलवेली, नागमलाई ह्या भागातून आणलेले असतात. ते एक शिवडी राहतात आणि थोडा चेहरा नाजूक राहतो त्याचा आणि एक शिवडी मौकात थोडे सरळ राहतात. हे डबल हाडाचे राहतात. कोंढरपल्लीच्या भागातले खडकाळ एरिया असल्यामुळे पाहू शकता. पाहू शकता मालकांनी, पाहू शकता फोर्ड आणि 6 थार एकाच कलरच्या एका मालकाचे आहेत. पाहू शकता, पाहू शकता तासगावचे थोरात म्हणून आहेत. आरत परत शर्यतीचे बैजा आणि हरण्या बैलाच्या मालकांच्या गाड्या आहेत. पाहू शकता चेंडू वाकड पुणे यांचा आहे आणि छोटा सर्जा. ह्या खट्ट कवठे महाकाळ हे तासगावच्या रानाला चौकोनी गोलमटोल आणि चेंडूसारखा आणि वजनानं हलका बैल असेल तोच जास्त पळणार आणि चालणार शेवटपर्यंत. पाहू शकता कोसा खिल्लारमध्ये सुंदर आखीव रेखीव जातीवंत खोंड आहे. खूप मोठा तलाव आहे, बैल धुण्यासाठी आंघोळीसाठी काही अडचण नाही. पाहू शकता स्वतः स्वतः जेवण बनवून चालू आहे. रत्नागिरीला पण आवड आहे रेसची. किती लोक आले? किती लोक आले? 35 लोक आले.
आयुष्य बैलासाठी आयुष्य घालवलं यांनी. 3 घरं विकला यानं बैलाच्या नंतर. त्याचा इंटरव्ह्यू घ्या, खरं सांगतोय तुम्हाला.
आता कोणता बैल आहे?
नाद आहे. आज भाड्याच्या घरात राहतो, पण तो अजून सुद्धा त्याला 5 घरं घेऊन दिली तरी विकल, पण बैलाचा नाद नाही सोडत.
बैलाचा नाद नाही सोडायचा.
अजिबात नाही साहेब सोडणारा. बैल म्हटलं की त्याचा जीव, बैल म्हटलं की त्याचा प्राण.
नाव काय आपलं? देवरुख, मार्लेश्वर.
मार्लेश्वरच्या इथं.
ओके, धन्यवाद. पाहू शकता बॅनर चिक्या पाहू शकता. पाहू शकता मुंबईकरांची जोड आहे चिक्या. मुंगूस वाईचा भाव. पाहू शकता बैल शर्यत आपल्यापासून 1 किलोमीटरवर चालू आहे लांब. पाहू शकता सुंदर पनवेल भोकरपाडा. पाहू शकता चित्रा कोसा खिल्लारमध्ये. पाहू शकता पनवेलवरून आलेल्या गाड्या आहेत. पाहू शकता कराडकरांचा नाद. पाहू शकता घोटचा मोठा सर्जाची आपण मुलाखत घेतलेली आहे मालकांची. पाहू शकता छोटा सर्जा त्याचा मुलगा. पाहू शकता घोटचा छोटा सर्जा, याच्या वडिलांची मुलाखत घेतली होती. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. आणि ह्याचेच भाऊ आणि बहीण घोटच्या मोठ्या सर्जाचे मालक विजू ड्रायव्हर विजू पाटोळे, दरजाई, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांच्याकडे आहे. नैसर्गिक रेतनाला मोठा सर्जाला 5000 रुपये घेतात विजू ड्रायव्हर. हा त्याचा मुलगा आहे छोटा सर्जा, सध्याला महाराष्ट्रात नाव करतोय तो. पाहू शकता मुंबईकरांचा मेहरबान. पाहू शकता सरपंच म्हणजेच बकासूर पळाय गेलेला आहे. पाहू शकता त्यांची गाडी इथं आहे. पाहू शकता खूप मोठा धिप्पाड ताकदीचा बैल, जबरदस्त मजबूत. पाहू शकता मेजर चिंचपाडा पनवेल करांचा खूप मोठा बैल आहे, ताकदीचा धिप्पाड. पाहू शकता नेवरे नांदोरे लक्ष्मण साळुंके यांचा. काय नाव बैलाचं? पक्षा. पळून आला का? पंढरपूरचा सुंदर. बघू शकता जबरदस्त बैल आलेले आहेत वेगवेगळ्या भागातून. पाहू शकता वेगवेगळ्या भागातून सुंदर बैल आले. सगळ्यांचं व्हिडिओ बनवणं शक्य नाही, वेळ कमी आणि बैल जास्त आहेत. इथे रेस बघायची म्हटलं तरी दिसत नाही आणि नेट पण चालना झालं गर्दीत, त्याच्यामुळे पब्लिक पण भरपूर हैराण झालेलं आहे. पाहू शकता इथे चांगल्या चांगल्या बैलांचा आणि चांगले चांगले जे ड्रायव्हर आहेत किंवा जे गाडा मालक आहेत त्यांची सगळी ताकद, बुद्धी प्रतिष्ठापनाला लागलेली आहे. गावचे संभाजीनगर. हा तुमच्या भागातला का सलगरे भागातला का बैल? पाहू शकता बैल कशा प्रकारचे बैल आले. बलमा संभाजीनगर. पाहू शकता दूर दूरवरून बैल आलेले आहेत. सर्वसामान्याचं बैलगाडा क्षेत्र राहिलेलं नाही सध्याला. पाहू शकता बैल, बैल एकाचा मालक चालवणारा गाडी चालक दुसरा, आयोजक तिसरा आणि इथं मोकळ्यात आलेल्या मुलांचीच जास्त स्पर्धा चालू झालेली आहे एकमेकांशी. पाहू शकता भरपूर सुंदर आणि गरम रक्ताची बैल आहेत खोंड. जबरदस्त ताकदी सांभाळेल जोड. कुठून आले? जालना. पाहू शकता आजच्या शर्यतीतून नक्कीच जे हवेत आहेत ते नक्कीच आजच्या शर्यतीनंतर बऱ्यापैकी जमिनीवर पाय ठेवतील. आजच्या शर्यतीत भरपूर बैल आल्यामुळं नवीन चेहरे बऱ्यापैकी समोर येतील आणि जे हवेत आहेत ते बऱ्यापैकी जमिनीवर येतील. पाहू शकता कशा प्रकारचे बैल आहेत. संभाजीनगर. काय नाव आहे खोंडाचं? हां, रायफल. पळून आला का? ह्याच्याबरोबर कोणाचा पायरा आहे? घरचीच गाडी. त्याचं काय नाव? सुंदर. पाहू शकता आज एवढे सगळे बैल बघून अक्षरशः म्हणजे खूप भारी वाटलं. एवढे एका वेळेस सगळ्या महाराष्ट्रातले वेगवेगळ्या शर्यतीतले पळणारे बिनजोड, शंकरपट, एक घोडा एक बैल, शिवाय बैलगाडी, घाटातले सर्व बैल सर्व प्रकारचे बघायला भेटले. एवढ्या सगळ्यांचे व्हिडिओ बनवू शकत नाही, परंतु हा ज्या आनंद आहे हा शब्दात किंवा पैशात तोलता येणार नाही किंवा मोजता येणार नाही असं आनंद आहे हा.
पाहू शकता सुंदर चित्राकोसा खिल्लार पाहू शकता. पाहू शकता लाडू, त्याच्याबरोबर हे सुंदर बैल पाहू शकता. बैलगाडी क्षेत्र आता पहिलं सारखं खेळीमेळीच राहिलं नाही, तर ह्याच्यात चाल ढकल आणि ह्या बोटावरचा थुका त्या बोटावर करणारे जास्त झालेत. सुंदर ताकदीचा पाहू शकता बैल. पाहत राहा Khillar krushidhan channel. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्यासाठी खास बैलगाडा शर्यत एवढे मोठे भरलेले पाहण्यासाठी आलो. पाहू शकता एवढी धिप्पाड ताकदीची सुंदर बैल बघून आणि एवढी मोठी शर्यत बघून आता प्रत्येकाच्या मनात एक तरी अंकुर उगवल की आपल्याही घरी एखादी तरी खिल्लार गाय असावी किंवा आपण मी खिल्लारचा नाद जोपासावा. या निमित्ताने खिल्लार गोवंश वाढेल आणि खिल्लार चांगलं जोपासलं जाईल आणि खिल्लार गायी चांगल्या वळूकडून नैसर्गिक रेतन करून चांगल्यात चांगली पैदास करण्यासाठी शेतकरी प्रयत्न करतील आणि त्याच्यासाठी सर्वतोपरी सर्व क्षेत्रातून सर्व यूट्यूबर्स आणि सर्व वळू मालक प्रयत्न करतील अशी आशा बाळगू. पाहू शकता खिल्लार धिप्पाड बैल मोठा ताकदीचा सोन्या. पाहू शकता आरत पारत शर्यतीची बैल आणि त्या निमित्तानं पाहू शकता घोड्यांना सुद्धा दिवस चांगले यायला लागलेत. आरत पारतच्या एक घोडा एक बैल या शर्यतीच्या निमित्तानं तरी घोडे सांभाळले जात आहेत. पाहू शकता शर्यतीची रणधुमाळी दाखवतो की पब्लिक किती आहे. पाहू शकता सगळ्या डोंगरांनी पब्लिक आहे. जनरल घोडागाडी शर्यत आहे, जनरल आरत पारत बैलगाडा शर्यत आहे, 3 फेऱ्याची शर्यत आहे.